प्रेम जयाचे कथेवरी तोची धन्य ये चराचरी. रामकृष्ण निरंतरी मुखी आवडी जपतसे. धन्य धन्य तोची वंशी, धन्य धन्य माता कुशी. धन्य धन्य काळ तयासी रामकृष्ण म्हणताची. ऐसे धन्य जन्मतयाचे, धन्य धन्य पुण्यसाचे. त्यासी भय कळी काळाचे नाही जन्म घेतलिया. एवढा महिमा नामाचा, धन्य जो राम उच्चारी वाचा. धन्य जन्मतयाचा ज्ञानदेव म्हणे. ज्या पुरुषाचे भगवत कथेवर अत्यंत प्रेम आहे तोच पुरुष या चराचर जगात धन्य होय. ज्याच्या मुखावाटे मोठ्या प्रेमाने रामकृष्ण नामाचा निरंतर जप चालतो, तो ज्या वंशात जन्मला असेल तो वंशधन्य. ज्या मातेच्या कुशीत त्याचा जन्म झाला असेल त्या मातेची कूसही धन्य. ज्या काळात तो जन्मला असेल तो काळही धन्य. असे रामकृष्णादी नाम ज्याच्या तोंडी आहे त्याचा जन्मधन्य होय व त्याने केलेल्या पूर्व पुण्याईचीही खरोखर धन्य आहे. त्याला जन्म घेऊनही काळाची भीती नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, असा नामोच्चाराचा महिमा आहे. हे नाम जो वाचेने उच्चारील त्याचा जन्म धन्य होय.